5 जुलै वार आहे शुक्रवार, या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. दर महिन्यामध्ये एक अमावस्या तिथी येत असते, पण ते प्रत्येक महिन्यामध्ये त्याचं महत्त्व वेगवेगळं असतं. या दिवशी शनिदेवाची पूजाही केली जाते. आपल्या धर्मग्रंथानुसार शनिदेवाचा जन्म ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या या तिथीला झाला होता. या दिवशी मंदिरात जाऊन शनिदेवाला नारळ अर्पण केले जाते. यामुळे आपल्या जीवनामध्ये संकट विघ्न दूर होतात, शनिदोष कायमचा निघून जातो. आणि पहा, मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे तो शनी मंदिरात आवर्जून या अमावस्या तिथीला आवर्जून लावावा. तर पहा, वार शुक्रवार आल्याने या दिवशी शनिदेवाची पूजाही केली जाते. पुरुष मंडळी घरातील असेल तर ते व्रत करू शकतात. शनिदेवाची वक्रदृष्टी ज्या कुंडलीमध्ये असते त्यांच्या कुंडलीतील कधीही ग्रहदोष असेल, शनिपीडा असेल, वास्तुदोष असेल तो कधीही कमकुवत होत असतो व हातात काम घेतलेले आहे ते पूर्ण होत नाही. शनिदोष असल्याने, पितृदोष किंवा काही वास्तुदोष असल्याने आपण जे काम घेतलेलं आहे, आर्थिक समस्या आहे व घरामध्ये मुलाची प्रगती खुंटत असते, त्याला नोकरी लागत नाही किंवा लग्न कार्य चांगल्या ठिकाणी जमत नाही, म्हणून हे सर्व दोष नाहीसे होण्यासाठी आज म्हणजेच ज्येष्ठ अमावस्या दिवशी आपल्याला उंबरवट्यावर तमालपत्रासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्तीचा प्रभाव जो आहे, शनिपीडा असेल किंवा करणी बाधा केलेली असेल, इडापिडा असेल किंवा भरपूर समस्या आहे आर्थिक समस्येबद्दल किंवा एखादी जागा तुम्ही घेत आहात त्या जागेमध्ये तुमचं काम होत नाही किंवा त्याला पैसा कमी पडत असेल तर ह्या ज्या सर्व समस्या आहेत ह्या समस्या निघून जाण्यासाठी तुम्हाला तमालपत्रासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बरेच जणांना अमावस्या ही शुभ वाटत नाही, असं त्यांना वाटते की जी अमावस्या आलेली आहे ती चांगली नसते किंवा अशुभ मानली जाते. तर पहा, जी अमावस्या तिथी आहे ही अत्यंत शुभ मानली जाते. घरामध्ये वास्तुदोष तयार होत असेल, संकट तयार होत असेल तर या दिवशी पितरांचे तर्पणसुद्धा केले जाते. पितरांना नैवेद्य अर्पण केला जातो आणि आपल्या घरामध्ये वास्तुदोष जास्त प्रमाणात असेल तर पितरांना शांत करण्यासाठी एक दिवा दक्षिणेकडे लावला जातो. पितरांना दही भाताचा नैवेद्य अर्पण केला जातो. त्याचबरोबर कावळ्याला सुद्धा या दिवशी दही भाताचा नैवेद्य अर्पण केला जातो, ज्यामुळे जे पितर आहेत ते तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. तसेच नदीमध्ये स्नान देखील केले जाते, कारण ज्या नदीमध्ये आहे 33 कोटी देवांचा वास असतो, ज्यामुळे आपण या नदीमध्ये जर आपण स्नान केले तर 33 कोटी देवांचा आशीर्वाद लाभत असतो आणि हे याचं पुण्य लाभ जे आहे ते आपल्याला मिळत असते. घरामध्ये तमालपत्र जाळल्याने घरातील परिस्थिती सुधारायला लागते. पैसा, कर्ज, पती पत्नीमध्ये कलहाचं वातावरण असेल ते सुद्धा कमी होत असते. घरातील अडचणी ह्या दूर होत असतात. अमावस्या ही तिथं शुभ काय असल्यामुळे काही प्रभावी उपाय करत असाल तर या उपायाचं निश्चितच फळ प्राप्त तुम्हाला होत असते. म्हणून आज अत्यंत प्रभावशाली असा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. उंबरवट्यावर आपल्याला तमालपत्रासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक तमालपत्र लागणार आहे. तर पहा, तमालपत्र घेत असताना ते हिरवं असावं, कुठंही तुटलेलं नसावं. तर पहा, इथे आपल्याला हिरवं तमालपत्र घ्यायचं आहे. तर कुठं किडलेलं नसावं, स्वच्छ असावं असं तमालपत्र आपल्याला इथे घ्यायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जे कुंकू आहे त्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल टाकल्यानंतर हे जे पान आहे या पानावर आपली इच्छा लिहायची आहे. जसे की पैसा भरपूर यावा किंवा जे कर्ज आहे ते कमी व्हावं किंवा घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद आहेत ते कमी व्हावे, मुलाची अभ्यासामध्ये शैक्षणिक बाबतीमध्ये भरभरून प्रगती व्हावी, व्यवसाय चांगला चालावा, त्यासाठी आपल्याला यातील एकच इच्छा या पानावर लिहायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला देवासमोर बसायचं आहे, अगरबत्ती धूप लावायची आहे आणि जे शनिदेवाची आपण पूजा करत असतो मंदिरामध्ये जाऊन, तर घरामध्ये आपल्याला महादेवाची पूजाही करायची आहे. तर पहा, बरेच जणांना माहीत आहे शनिदेवाचा अवतार जो आहे तो महादेवांना जर तुम्ही पूजा करत असाल तर शनिदेव प्रसन्न होत असतात. म्हणून आपल्याला महादेवाची पूजाही करायची आहे. आणि त्यानंतर या तमालपत्रावर इच्छा लिहित असताना तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे आणि त्यानंतर या तमालपत्रावर तुमची इच्छा लिहायची आहे आणि एका प्लेटमध्ये अक्षदा टाकायच्या आहेत आणि अक्षदावर हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर पहा, तुम्हाला 3 वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. तर पहा, जेव्हा महादेवाची पूजा ही केली जाते तेव्हा शनिपीडा, शत्रुदोष कमी होत असतात. जर आपण विधिवत घरामध्ये पूजा करणं शक्य होत असेल तर आवर्जून घरामध्ये पूजा करावी किंवा जर तुमच्याच्याने मंदिरामध्ये जाणे शक्य होत असेल शनिदेवाच्या मंदिरात जावे किंवा आपण महादेवाच्या मंदिरात गेले तरीही चालेल. आणि त्यानंतर पहा, हे जे तमालपत्र आहे ते तमालपत्र तुम्हाला एक कापुराचं भांडं लागणार आहे. एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये 5 भीमसेन कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि त्यावर हे तमालपत्र तुम्हाला उंबरवट्यावर जाळायचं आहे. आणि घरातील इडापिडा, संकट, वास्तुदोष कायमचे निघून जावे आणि माझ्या कुंडलीमधील जी शनीपीडा आहे किंवा जे हातात काम घेतलेलं आहे ते लगेचच पूर्ण व्हावं, घरातील पितृदोष कायमचा निघून जावा, घरातील अडथळे हे दूर व्हावेत, माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात राहावी, त्यासाठी तमालपत्र उंबरवट्यावर तुम्हाला ह्या सर्व वस्तू टाकून म्हणजेच काय त्यावर तुम्हाला एक तमालपत्र टाकायचं आहे, 2 वेलची टाकायच्या आहेत आणि 2 लवंग अखंड असायला हव्यात, हे 2 लवंग त्यावर टाकायचे आहेत आणि अर्धा चमचा गाईचे शुद्ध तूप इथे घ्यायचे आहेत.
ह्या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत, उंबरवट्यावर जायचं आहे आणि त्यानंतर 7 वेळा उंबरवट्यावर उतरून घ्यायचं आहे आणि उंबरवट्याच्या उजव्या साईडला आपल्याला ह्या सर्व वस्तू जाळायच्या आहेत. त्यानंतर घरातील इडापिडा, संकट, वास्तुदोष कायमचे निघून जाते. घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही, कारण अमावस्या तिथी असे म्हटले जाते. या दिवशी तांत्रिक क्रिया करणारे जे व्यक्ती आहेत ते जास्त प्रमाणात तांत्रिक क्रिया करत असतात, म्हणून याचा प्रभाव जो आहे तो व्यक्तीवर पडत असतो. म्हणून जर आपण कापुरासोबत ह्या जर वस्तू जाळल्या तर घरामध्ये कोणतीही नकारात्मक शक्ती प्रभाव करत नाही, ती घरातूनच म्हणजेच दारातूनच निघून जाते. असा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.